नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराची प्लॉट साईज आहे नऊशे स्क्वेअर फूट आणि या घराचं बांधकाम आहे जवळपास बाराशे स्क्वेअर फूट. या घराची दिशा आहे उत्तरमुखी आणि या घराची किंमत आहे एकोणपन्नास लाख रुपये. बैठकीमध्ये या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन. या घराच्या समोर ओपन स्पेस गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये मंदिर वगैरे पण स्थित आहे. मुख्य म्हणजे या घराची किंमत एकोणपन्नास लाख रुपये इतकी ठेवलेली आहे आणि या एकोणपन्नास लाख रुपयेमध्ये घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, अमरावती. तर बघू शकता या घराचं आपण बाहेरचं एलिव्हेशन बघितलं आहे. घराच्या आतमध्ये आलो असता दोन बाजूने उघडणारा दरवाजा आहे. बघू शकता. सुरुवातीला आपण घराच्या आतमध्ये जायच्या आधी आपण कार पार्किंग दोन ते तीन टू व्हीलर बसेल इतकी जागा आहे. समोर घराच्या वरती जाण्यासाठी पायऱ्या पण दिलेल्या आहे. घराच्या हॉलमध्ये आलो असता वरती आपल्याला पी ओ पी मिळेल. पी ओ पीमध्ये फॅन बसवलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी समोर एक खिडकी दिलेली आहे आणि टी व्ही पॅनल दिलेली आहे. हॉलमधून किचनमध्ये जाताना जो दरवाजा आहे त्याला ग्रॅनाइट बसवले आहे आणि या ठिकाणी पण किचनलाच लागून एक बेडरूम आहे. बेडरूममध्ये पण आपल्याला संपूर्ण पी ओ पी पाहायला मिळेल. बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच नाही आहे, फक्त खाली या घरामध्ये टॉयलेट बाथरूम एकच आहे जे की कॉमन आहे. हे किचन आहे. किचनमध्ये आपल्याला पण पी ओ पी पाहायला मिळेल. किचनमध्ये पण फॅन बसवलेला आहे यांनी. किचनमध्ये किचन ट्रॉली आहे, किचन बेसिंग आहे. किचन वट्यावरती जवळपास पाच फूट हाईटवरती टाईल्स बसवली आहे. बघू शकता किचन ट्रॉल्या अशा प्रकारे किचन ट्रॉली आहे ज्या की स्टील आणि फर्निचरमध्ये बसवलेलं आहे. हा झाला वॉशिंग एरिया. या ठिकाणी एक छोटं बेसिन दिलेलं आहे. बघू शकता वॉशिंग एरिया. संपूर्ण घराला करल कलर दिलेला आहे आणि या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. बघू शकता हे जे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे ते भारतीय पद्धतीचं आहे. बघू शकता तुम्ही खाली या घराच्या एक हॉल, एक बेडरूम, एक किचन. संपूर्ण घराला पी ओ पी केलेली आहे. बघू शकता बेडरूम, इकडे हॉल.
हॉलमधून आपण वरती जाऊ आहे. वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या बाहेरून असल्यामुळे आपण या ठिकाणी वरती जाऊया. आता वरती आपल्याला जाताना पायऱ्या पायऱ्याला काळ्या कलरमध्ये ग्रॅनाइट बसवले आणि साईडला टाईल्स बसवली आहे पांढरी. वरत पोर्सला पी you see बसवलेली आहे. बघू शकता संपूर्ण घराच्या आजूबाजूचा परिसर. घराच्या वरती हॉलमध्ये आलो असता हॉलमध्ये आपल्याला पी ओ पी दिसत आहे, जे की पांढऱ्या कत्त्या कलरमध्ये आणि वरती पण फॅन बसवला आहे. संपूर्ण घल घरामध्ये पी ओ पी आणि फॅन बसवलेले आहे. या घराची किंमत जरी एकोणपन्नास लाख रुपये असली तर बैठकमध्ये या घराची किंमत कमी जास्त असू शकते, होऊ शकते. बघू शकता जे वरतं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे मास्टर बेडरूममध्ये, त्यामध्ये पण वरती पी you see केलेली आहे. आणि हे जे वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम आहे ते फक्त या घराच्या वरती आहे, खाली भारतीय पद्धतीचं आहे. तर अशा प्रकारे हा वरचा हॉल आहे. तर बघू शकता समोर गार्डन आहे, ओपन स्पेस, सुंदर लोकेशनमध्ये हे घर स्थित आहे. पुन्हा एकदा या घराची माहिती सांगतो मी. या घराची प्लॉट साईज नऊशे स्क्वेअर फूट आहे. दिशा उत्तरमुखी आहे. लोकेशन मंगलधाम आहे. घर टू बी एच के आहे, खाली वन बी एच के, वरती एक हॉल, टॉयलेट बाथरूम. अशा प्रकारे हे घर आहे ओपन स्पेस गार्डनला लागून. आणि या घराची किंमत एकोणपन्नास लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. घराची किंमत बैठकीत कमी जास्त होऊ शकते. तर सुंदर घर असं बघितलं आहे आपण या व्हिडिओमध्ये. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.